नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला, म्हणजे दिनांक 24 सप्टेंबर 2024, बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक 18 क्विंटल, कमीत कमी 850 रुपये क्विंटल, सरसंद्राई 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती बारामती, या ठिकाणी आवक 556 क्विंटल, कमीत कमी 900, सरसंद्राई 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5100 रुपये क्विंटल जात होती लाल. पुणे पिंपरी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4500, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 67 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्राई 3500, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 482 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्राई 4600, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 9706 क्विंटल, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.